मित्रांनो, माझा ऐका.
बोल.
भविष्यात चांगलं व्हायचं असेल ना तर चांगल्या सवयी लावा, चांगल्या माणसांसोबत नातेसंबंध जोडा. कळलं काय? नको त्या लोकांसोबत राहू नका. हा.
चल अमित, निघतो मी.
कुठे चालला?
अरे तू बोललास ना चांगली माणसं शोध, शोधतो जाऊन.
हा? म्हणजे बघितलं, याच करावं भलं, तो बोलते माझंच खरं.
माझा चहा संपला, मी निघतो अमित.
हा.
चांगल्या लोकांच्या.
अरे अमित, ते कुठे गेले?
अरे काय सांगू, चांगला सल्ला दिला तर उठूनच गेले.
काय सल्ला दिला?
सांगितलं त्यांना चांगल्या लोकांच्यात राहा म्हणून.
अमित, येतो.
हं? म्हणजे मी.